वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे आपण म्हणतो खरं, पण तसं दृश्य आपल्याला आजकाल दिसत नाही. वणव्यांमुळे वृक्षांची पुनर्निर्मिती थांबून वनांची मोठी हानी होत आहे. तात्पुरत्या फायद्यांसाठी आपले काही बांधव वनांमध्ये वणवे लावतात, मात्र त्यांच्या हे लक्षात येत नाही की त्यामुळे निसर्गाचे आणि पर्यायाने आपल्या सर्वांचेच खूप मोठे नुकसान होत आहे. झाडांना वाचा असती तर त्यांनी आपल्याला हे नक्कीच सांगितले असते. वणव्यांमुळे पर्यावरणाचा हर तऱ्हेने ऱ्हास होत आहे. जमिनीची होणारी धूप, वाढणारे प्रदूषण आणि वन्यजीवांच्या अस्तित्वास धोका हे वणव्याचे दुष्परिणाम सांगता येतील. वनांच्या ऱ्हासामुळे पावसाची अनियमितता, पर्यायाने शेतीचे नुकसान, पाणी टंचाई यांसारख्या आपत्तींना मानवाला तोंड द्यावे लागत आहे.
वने आहेत तर पर्यावरण संतुलित आहे. पर्यावरण संतुलित तर आपले जीवन सुरक्षित. म्हणूनच वणव्यापासून आपल्या वनांना वाचवूया. पृथ्वीवरील जीवसृष्टी प्रफुल्लित ठेवूया.
वणव्यामुळे जीवसृष्टीचा होतो ऱ्हास, वनांच्या संरक्षणाचा घेऊया ध्यास.
वन विभाग, महाराष्ट्र शासन.